नमस्कार मैत्रिणींनो, उपवासाची भगर मऊ लुसलुशीत आणि टेस्टी कशी बनवायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. जे लोक भगर खात नाहीत ते पण ही भगर आवडीने खातील. या यासाठी मी यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकलं आहे, तर बघूया ते काय आहे. माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम मी इथे भगर घेतली आहे. तर ही भगर मी आधी निवडून घेतली आहे, साफ करून घेतली आहे. मग इथे एका ताटामध्ये मी काढून घेतली आणि दोन पाण्याने मी याला स्वच्छ चोळून चोळून धुवून घेणार आहे. यात जर खडे असतील तर याला रोळून घ्यायचं आहे, पण माझ्या भगरीमध्ये इथे खडे नाही आहेत, त्याच्यामुळे मी याला फक्त धुवून घेतलं. जसं आपण तांदूळ धुतो त्याप्रमाणे मी याला स्वच्छ धुवून घेतलं. दोन पाण्याने मी या भगरीला स्वच्छ इथे धुवून घेत आहे. हे पाणी काढून टाकायचं आणि पुन्हा एकदा पाणी घालून मी याला स्वच्छ धुवून घेतलं. थोडं चोळून पुन्हा हे पाणी पण मी काढून टाकलं आणि मग स्वच्छ धुतलेली ही भगर जी आहे मी साईडला ठेवून दिली आणि पुढे प्रोसिजरला मी सुरुवात करत आहे. तर इथे एका कढईमध्ये मी घेतला आहे तेल एक मोठा चमचा भरून आणि एक मो एक छोटा चमचा भरून मी इथे जिरा घेतला आहे. जिरे थोडे जास्त टाकायचे, छान लागतात. जिरे थोडे फ्राय झाल्यानंतर यात हिरव्या मिरच्या टाकूया. पाच सहा हिरव्या मिरच्यांचे मी इथे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या दोन्ही वस्तू थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या इथे आणि मग यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. थोडंसं फ्राय झाल्यानंतर इथे मी लोटाभर पाणी टाकून घेत आहे. जवळपास हे पाणी एक लिटर आहे. तांब्याभर पाणी मी इथे टाकलेलं आहे आणि आता आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तत्पूर्वी आपल्याला यात काही वस्तूही टाकायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल Trupti's Food नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करा. तर सगळ्यात आधी मी इथे टाकून घेत आहे दाण्याचं कूट. शेंगदाण्याला भाजून मिक्सरमधनं बारीक केलेलं हे दाण्याचं कूट आहे. तर एक कप भगरीला मी इथे एक कप दाण्याचं कूट घालत आहे. छान याला मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे इथे. तर याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण यात मीठही घालून घेऊया. तर इथे मी एक चम चमचाभर मीठ घेतलं आहे. थोडं जास्त मीठ आहे कारण भगर फुगून भरपूर होते आणि ही भगर ल जवळपास चार लोकांसाठी आहे. चार लोकांना ही भगर बरोबर पुरते उपवासाच्या दिवशी. तर आता याला एक उकळी येऊ दे देऊया छानपैकी. याला उकळी आल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये भगर घालायची आहे. या उकळत्या पाण्यामध्ये भगर घातल्याने भगर खूप पटकन शिजते आणि छान मऊ होते. भगर ही जरड होत नाही अजिबात. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. या मिश्रणाला छान उकळी आलेली आहे. तर आपण आता याच्यामध्ये भगर घालून घेऊया. आपण ही धुवून ठेवलेली भगर यामध्ये आता घालून घेऊया. धुवून ठेवली होती आपण जवळपास दहा मिनिटासाठी, त्यामुळे ती भगर पण थोडीशी फुगून जाते आणि शिजायला आणि भगर मऊ व्हायला मदत होते. त्यामुळे भगर ही आधीच धुवून ठेवायची.
तर आता याला अधूनमधून हलवत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, दहा ते बारा मिनिटामध्ये ही भगर छान शिजून जाते. तुम्ही बघू शकता बस दोन ते तीन मिनिटामध्ये ही भगर घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याला अधूनमधून हलवत राहायचं म्हणजे ही खाली लागत नाही आणि जळत नाही. आता ही थोडी शिजत आल्यावरती आपण इथे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहे, यामुळे भगर ही खूप टेस्टी होते. तर ते इन्ग्रेडियंट्स आहेत दही. हो, आंबट दही. जे दही आपण कढीसाठी वापरतो ना ते दही मी इथे एक कप दही घातलं आहे. म्हणजे एक कप भगर, एक कप दाण्याचं कूट आणि एक कप दही अशा प्रमाणामध्ये मी इथे घातलेलं आहे. सारख्या प्रमाणामध्ये आहे हे. आणि आणि जी चव आहे ना खूप मस्त येते. भगर ही थंड झाल्यानंतर पण टेस्टी लागते. जो व्यक्ती भगर कधीच खात नाही तो सुद्धा खाईल जर तुम्ही भगरीमध्ये दही घालाल तर. खूप टेस्टी लागते भगरीमध्ये दही घातल्यावरती भगर. आता याला आपल्याला छानपैकी इथे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याला अजून आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे दहा मिनिटासाठी. आता आपण हे मिक्स केल्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवू शकतो, म्हणजे छान याला वाफ येईल आणि छान मऊ आणि रुचकर ही आपली अशी भगर इथे बनून तयार होईल. तर याच्यावरती झाकण ठेवून घेत आहे. झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे. सुरुवातीला दोन तीन मिनिटातच मी हे उघडलं आहे, कारण हे जळू शकतं खाली, त्याच्यामुळे याला अधूनमधून उघडून आपल्याला हलवत राहायचं आहे व्यवस्थितपणे. तर असं छान मिक्स करून घेऊया. हळूहळू यातलं पाणी सगळं ॲब्झॉर्ब होत आहे भगरमध्ये आणि भगर छान मऊसूत अशी तयार होत आहे. तर याला अजून थोडा वेळ झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून भगर ही पूर्ण शिजली गेली पाहिजे. भगरीला वऱ्याचे तांदूळ पण म्हणतात, हे तुम्हाला माहिती आहे का? काही भागामध्ये भगरीला वऱ्याचे तांदूळ म्हणतात. तर हे उपवासाला खाल्ले जातात. हा एक तांदळाचाच प्रकार आहे भगर हा. तेव्हा याला अजून थोडा वेळ झाकण ठेवलं मी एक दोन ते तीन मिनटं आणि आता आपली भगर इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. एकदा याला छान हलवून घेते मी. यातलं सगळं पाणी जे ॲब्झॉर्ब झालेलं आहे, पाणी अजिबात राहिलेलं नाही आहे आणि आपली मऊ भगर इथे तयार झालेली आहे, जी अतिशय स्वादिष्ट आहे आणि रुचकर आहे. तर आता गॅस मी बंद केलेला आहे इथे आणि तुम्ही बघू शकता आपली मस्त मऊ अशी भगर इथे तयार झालेली आहे. ती उपवासाला खाण्यासाठी ही भगर तयार आहे. ही भगर चार लोकांना पुरते. तेव्हा आजची ही रेसिपी, भगरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया. आणि याला तुम्ही ताकाबरोबर पण खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता. इथे मी ताक बनवून घेतलेलं आहे. ताकामध्ये थोडंसं सेंदव नमक मी टाकलेलं आहे आणि याच्याबरोबर ही रुचकर भगर खूप छान लागते. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. बाय.